आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना जिल्ह्यातील 4511 गुंतवणूकदारांची फसवणूक करणाऱ्या आणि 237 कोटी 55 लाख 382 रुपयांना चुना लावणाऱ्या ज्ञानराधा मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी मुख्य शाखा बीडच्या MPIDचा प्रस्ताव आर्थिक गुन्हे शाखेने जिल्हाधिकाऱ्यांमार्फत शासनाला पाठवला आहे. जालना जिल्ह्यात एकूण 11 आणि बीड जिल्ह्यात 68 गुन्हे दाखल झाले होते. त्याचसोबत शेजारच्या छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, परभणी इथेही गुन्हे दाखल झाले होते. जालना येथील आर्थिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी 82 मालमत्तांसह 16 वाहने जप्त केली आहेत. याची शासकीय मूल्यानुसार 91 कोटी 87 लाख रुपये किंमत निघते. परंतु हीच किंमत बाजार मूल्याप्रमाणे धरली तर गुंतवणूकदारांची जिल्ह्यातील रक्कम परत मिळणे शक्य आहे. या प्रकरणात संस्थेचे अध्यक्ष सुरेश कुटे, उपाध्यक्ष यशवंत कुलकर्णी, संचालक आशिष पाटोदेकर, वैभव कुलकर्णी यांना आर्थिक गुन्हा शाखेने अटक केली होती. MPID म्हणजेच Maharashtra Protection of Interested Deposit Act, ज्याला मराठीत गुंतवणूकदारांना सुरक्षा देणारा कायदा असेही म्हणतात. सविस्तर बातमी वाचण्यासाठी लॉग इन करा www.edtvjalna.com किंवा प्ले स्टोअरवरून EDTV Jalna हे ॲप देखील तुम्ही डाउनलोड करू शकता.